नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चारचा पाढा मराठीमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पंचे वीस, चार सक चोवीस, चारा सत्ता अठ्ठावीस, चारा आठा बत्तीस, चार नवा छत्तीस, चार दहे चाळीस. चला तर एकदा पुन्हा सराव करूया. पाहूया चारचा पाढा. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पंचन वीस, चार सक चोवीस, चारा सत्ता अठ्ठावीस, चारा आठा बत्तीस, चार नवा छत्तीस, चार दहे चाळीस. धन्यवाद.